हा, मिठाचं पाणी ते.
येथे एकशे आठ गाडी बेलोडाजवळ आहे म्हणजे ताई. शिफ्ट करून टाकू पेशंटला त्याच्यात.
याच्यातच जाते.
नंतर पाहू चला.
व्हिडिओ चालू कर.
नाही नाही, आणा इधर से आणा.
अरे सुमित.
बेकार परिस्थिती आहे. मोवाड गावाची परिस्थिती म्हणा नाही, एवढी बेकार आहे आता.
हे बघा. हे बघा, डॉक्टर बघा.
अवस्था पहा.
हेच आहे का डॉक्टर?
हो हो हेच हो, हेच आहे.
डॉक्टर आहे का? इधर से लो, इधर चेहरा आगे करो. डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब.
काय झालं?
काय झालं? उठा ना, उठा उठा.
अवस्था पहा.
हा, घ्या व्हिडिओ. पेशंट जवळ पिऊन आला इथं आणि तुम्ही झोपले आहे मस्त. एवढा आवाज दिला, आम्ही दरवाजाला लाथा मारल्या एवढे. काहून असे करून राहिले तुम्ही? मगाशी तर असे आले तुम्ही, दिसले, आम्ही अंदर आहे म्हणून पाहिलं तुम्हाला. ड्युटीवर आहे तुम्ही? हो साहेब, ड्युटीवर आहे ना? ड्युटी ऑन ड्युटी. चला ड्युटीवर चला, उठा. चला उठा.
ते- ते-
हो, चला. चला, काही नाही होत, चला. हो, चला.
बॉटल, दारूची बॉटल आहे बी.
अरे बॉटल बॉटल राहू द्या, माणूसच आपल्या चला, चला. चला, चला. अरे इकडे- अरे जाऊ द्या ना, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ.
तुम्ही तो दारूच्या बॉटल.
चला इकडे, चला इकडे, इकडे चला.
सगळेच घेते पण टाइम राहते.
हा, बसू नका, चला ना, चला. तुम्हाला बोलावते दवाखान्यात, दवाखान्यात चला.
चला, राहू द्या. झालं आपल्याकडे एवढं एवढं एवढे.
हा, चला.
तिला उपचार कोण दिला? जी सर, राऊत साहेब.
राऊत साहेब बेलोनीवरून आले होते.
अच्छा हम्म. ठीक आहे. तुम्ही थोडं तुम्ही तुम्ही थोडं व्हिडिओ घ्या, ठीक आहे.
नाही ते ड्रिंक करून आहे, ड्रिंक करून आहे, ड्रिंक
ओके, घ्या, विचारा.
नाही. काम किती चांगलं असू द्या, कायचं काम चांगलं आहे, दारू पिऊन जर हे तिथे झोपले आणि दारू पिऊन पेशंट तिथे आहे, त्यांची पूर्ण काही व्यवस्थाच नाही. इथला जो बाकीचा स्टाफ होता एका नियोजित कार्यक्रमासाठी तिथे गेले होते ते एका नियोजित कार्यक्रमामध्ये, इथे स्टाफ नव्हता, यांची ड्युटी इथे होती.
हम्म.
हे टेबलवर इथे बसले होते जेव्हा हा स्टाफ इथून गेला. हे क्वार्टरमध्ये जाऊन दारू पिऊन झोपून गेले एकदम नशेमध्ये, त्यांना होश नाही.
हम्म, हम्म,
आता आपण व्हिडिओ बघितलेच होते, तिथे दारूच्या बॉटल्स वगैरे ठेव वगैरे ठेवून होत्या. आणि हे आता आपली एकच मागणी आहे, टेस्ट व्हावी यांची, अल्कोहोल टेस्ट व्हावी. आणि यांच्यामुळे कोणाचा जीव जाऊ शकतो याचा कोण जिम्मेदार राहणार?
खूप क्रिटिकल पेशंट होता साहेब, एवढा क्रिटिकल पेशंट होता.
खूप क्रिटिकल पेशंट आहे आणि त्यांना नागपूरला रेफर केला आहे.
तुम्हाला आवाज देण्याचं कारण आमचं ते
त्यांची यांचे जे स्टाफ आहे स्वतः त्या स्टाफला बोलवा, ते सगळं तुम्हाला सांगतील. आपण व्हिडिओ बनवलेच आहे की यांनी चार्ज त्यांच्याकडे दिला आहे, इथे बसले होते सर्व आहे आपल्याकडे ते एव्हिडन्स.
तुमचा डोअर नॉक केला आम्ही.
आणि यांची आता एकच आमची मागणी आहे, यांची अल्कोहोल टेस्ट व्हावी आता, संध्याकाळी नाही आता.
हम्म. हम्म, हम्म.
पोलीसवाल्यांनी आम्हाला मदत करावी, आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
हम्म.
अच्छा, मी काय म्हणून दादा, इथून न्यायच्या आधी आपण यांना नेत आहे, म्हणजे असं काही यांना डॉक्युमेंट्स जे लागले, म्हणजे वगैरे लिहिलं आहे का तुमचे?
आता
अच्छा, म्हणजे जे आतापर्यंत तुमच्या म्हणजे मला समजावून सांगितलं ते कळलं का? म्हणजे हे पिऊन आहे बुवा म्हणून मेन्शन आहे ना?
हम्म, हम्म. आहे.
तर मी काय म्हणतो, आम्ही आम्ही येतो तिथे पी एस सीलाच जाते ना.
तरी इथले जे उमरगेर साहेब होते ते ऑन ड्युटी असताना सुद्धा, उमरगेकर सर ऑन ड्युटी असताना सुद्धा पिऊन आपल्या क्वार्टरमध्ये झोपून आहे.
उमरगेकर सर, डॉक्टर, हां. हम्म.
त्यांना बोलव बजरंग दलाच्या काही मुलांनी बोलवलं तरी ते आले नाही.
झोपून आहे.
तर त्वरित पेशंटला नागपूरला हलवावं लागलं.
अच्छा, सस्पेंड व्हायला पाहिजे.
सस्पेंड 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 झाले पाहिजे, सस्पेंड.
बरं.
आज ते ऑन ड्युटी असून सुद्धा सकाळी आले.
हम्म, हम्म.
आपले जे कर्मचारी आहे, शासकीय कर्मचारी आहे पी एस सीचे, ते स्वतः सांगत आहे की दहा वाजतापर्यंत ते इथे होते. काही टीम इथून एका शाळेमध्ये, आश्रम शाळेमध्ये की कुठे गेली होती, त्यांचा काहीतरी ते सिकल सेसचा तिथे कार्यक्रम होता, ते सोडून त्यांना इथे यावं लागलं. इथे डॉक्टर हजर असून सुद्धा ते इथे दारू पिऊन झोपले आहे. माझ्याकडे एव्हिडन्स आहे, माझ्याकडे दोन तीन सेकंद चार सेकंद ते दिसत आहे की लपण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
हां.
ड्रिंक करून एवढे आहे की दरवाजाला.